नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन क्लासमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होईल, कारण आज मी तुमच्यासाठी GKचे काही महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स केले आहेत आणि हे क्वेश्चन्स तुम्हाला तुमच्या येणाऱ्या ZP भरती परीक्षेस, आरोग्य भरती, पोलीस भरती, तलाठी भरती, जिल्हा न्यायालय भरती, दारूबंदी पोलीस भरती आणि महाराष्ट्रातील इतर कोणतीही परीक्षा असो त्याकरिता हे प्रश्न खूप महत्त्वाचे असतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे आणि तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वाफेच्या इंजिनाचा शोध हा कोणी लावला? वाफेच्या इंजिनाचा शोध हा कोणी लावलेला आहे? या ठिकाणाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे जेम्स वेट यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध हा लावलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? भारतातील 25वे उच्च न्यायालय हे कोणत्या शहरात स्थापन झाले आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे अमरावती या ठिकाणी भारतातील 25वे उच्च न्यायालय हे स्थापन झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार हा कोणाला असतो? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार हा कोणाला असतो? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे संसदला असतो. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ ही घ्यावी लागते? तर मित्रांनो, या ठिकाणाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे मुख्य न्यायाधीश व उच्च न्यायालय यांच्याकडून राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी शपथ ही घ्यावी लागते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश हा होत नाही? संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश हा होत नाही? तर मित्रांनो, या ठिकाणाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे सर्वोच्च न्यायालय यांचा समावेश हा संसदेमध्ये होत नाही. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यातील सर्व विद्यापीठाचा कुलपती जबाबदारी खालीलपैकी कोण निभावतो? राज्यातील सर्व विद्यापीठांचा कुलपती जबाबदारी हा कोण निभावतो? तर मित्रांनो, या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे राज्यपाल हा निभावतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? भारतातील ग्रामीण शासन संस्थेला काय म्हणतात? तर मित्रांनो, या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे ग्रामपंचायत असे भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला असे म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापनाही झाली आहे? तर या ठिकाणी उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे 1940 साली मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापनाही झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? मुंबई, मद्रास, कोलकाता येथे पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले आहे? तर या ठिकाणी उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे 1861 मध्ये मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय हे स्थापन झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा हा द्यायचा असल्यास तो कोणाकडे सादर हा करावा लागतो? तर या ठिकाणी उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे राष्ट्रपतीकडे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा हा यांच्यासमोर सादर करावा लागतो. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे? तर या ठिकाणाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे ग्राम न्यायालय कायदा 2008 नुसार. हे उत्तर तुमचं एकदम बरोबर होईल. नेक्स्ट क्वेश्चन, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? तर मित्रांनो, या ठिकाणीच उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क हा होईल. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश कोण? सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश महिला कोण आहेत? या ठिकाणी असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे न्यायमूर्ती फातिमा बीबी हे सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश हा आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र शासनाने खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून घोषित केला आहे? केंद्र शासनाने खालीलपैकी कोणता दिवस हा राष्ट्रीय मतदान दिवस म्हणून घोषित केला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे 25 जानेवारी हा दिवस केंद्र शासनाने राष्ट्रीय मतदान दिवस म्हणून घोषित केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हिऱ्यांच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आहेत? हिऱ्यांच्या खाणी कोणत्या खंडामध्ये विपुल प्रमाणात आहेत? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे आफ्रिका या खंडामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केली? भारताने मानवी हक्क राष्ट्रीय आयोगाची स्थापना ही कोणत्या वर्षी केली आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 1993ला भारताने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना ही केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्चपदी कोण असतात? भारताच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्चपदी कोण असतात? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे राष्ट्रपती हे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्चपदी असतात. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे? देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू हा करण्यात आला आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे तारापूर या ठिकाणी देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प हा सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात अलीकडे निर्माण झालेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रामध्ये सर्वात अलीकडे निर्माण झालेला जिल्हा हा कोणता आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे पालघर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात अलीकडे निर्माण झालेला जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणास म्हणतात? स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक हे कोणास म्हणतात? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी होईल, ते म्हणजे एलम ह्यूम हे राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून कोणास ओळखले जाते?
महाराष्ट्रात राष्ट्रसंत म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे ड जीवनसत्व. नेक्स्ट क्वेश्चन, पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती? पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे गुरुमुखी ही पंजाबी या भाषेतील लिपी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यामध्ये उगवतो? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य हा कोणत्या राज्यामध्ये उगवतो? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य हा उगवतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? तर याचं उत्तर होईल ऑप्शन सी, ते म्हणजे लॉर्ड विल्यम बेंटिंक हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला? कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे चीन या देशाने कागदाचा शोध हा लावला. नेक्स्ट क्वेश्चन, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा करतात. नेक्स्ट क्वेश्चन, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे पंजाब या राज्याचे भांगडा हे लोकनृत्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 17 जून 1858 रोजी इंग्रजांशी लढा देताना टिंबटिंब धारातीर्थी पडले. 17 जून 1858 रोजी इंग्रजांशी लढा देताना टिंबटिंब धारातीर्थी पडले. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे नानासाहेब पेशवे हे 17 जून 1858 रोजी इंग्रजांशी लढा देताना धारातीर्थी पडले. नेक्स्ट क्वेश्चन, माउंट फुजियामा हा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? माउंट फुजियामा हा ज्वालामुखी कोणत्या देशामध्ये आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे जपान या देशामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 1857च्या उठावामध्ये टिंबटिंबचे नेतृत्व कुंवर सिंग यांनी केले. 1857च्या उठावाचे नेतृत्व कुंवर सिंग यांनी केले. तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे बिहार. तर 1857च्या उठावामध्ये बिहारचे नेतृत्व कुंवर सिंग यांनी केले. नेक्स्ट क्वेश्चन, इतिहासातील प्रसिद्ध बक्सरची लढाई केव्हा झाली? इतिहासातील प्रसिद्ध बक्सरची लढाई ही केव्हा झाली? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे 1764मध्ये इतिहासातील पहिली बक्सरची लढाई ही झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 1936 साली राष्ट्रीय सभेचे अधिवेशन हे कुठे भरले? 1936 साली राष्ट्रीय सभेचे अधिवेशन हे कुठे भरले? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे फैजपूर या ठिकाणी 1936 साली राष्ट्रीय सभेचे अधिवेशन हे भरले होते. नेक्स्ट क्वेश्चन, 1919 साली सातारा येथे स्थापन झालेल्या रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य कोणते होते? 1919 साली स्थापन झालेल्या रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य काय होते? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे स्वावलंबी शिक्षण हे 1919 साली सातारा येथे स्थापन झालेल्या रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठावर बसलेले आहे? पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठावर बसलेले आहे? तर याचं उत्तर होईल ऑप्शन ए, ते म्हणजे गंगा या नदीच्या काठावर पटना हे शहर बसलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा सर्वाधिक म्हणजे 7 जिल्ह्यांना भिडलेल्या आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा हे सर्वाधिक म्हणजे 7 जिल्ह्यांना भिडलेल्या आहेत? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे अहमदनगर. नेक्स्ट क्वेश्चन, रहेकुरी येथे काळवीटसाठी असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रहेकुरी येथे काळवीटसाठी असलेले अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे अहमदनगर या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सहस्त्रकुंड धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? सहस्त्रकुंड धबधबा हा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे पैनगंगा या नदीवर सहस्त्रकुंड हा धबधबा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डिवाइन लाईफ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? डिवाइन लाईफ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे अरविंद घोष यांचे डिवाइन लाईफ हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतात? पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतात? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे उपजिल्हाधिकारी हे पोलीस पाटलाची नेमणूक हे करतात. नेक्स्ट क्वेश्चन, हा ही हे यांचा मराठीत काय म्हणून वापर करतात? हा ही हे यांचा मराठीमध्ये काय म्हणून वापर करतात? त्याचं उत्तर होईल ऑप्शन डी, ते म्हणजे सर्वनाम म्हणून हा ही हे यांचा मराठीमध्ये वापर हा करतात. नेक्स्ट क्वेश्चन, श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा विद्यापीठ हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे पुणे या जिल्ह्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा विद्यापीठ हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोक माझ्या संगती हे कोणाचे आत्मचरित्र आहे? लोक माझ्या संगती हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे शरद पवार यांचे लोक माझ्या संगती हे आत्मचरित्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना काय म्हणतात? पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना काय म्हणतात? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे काल बैसाखी असे पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तसेच मित्रांनो, यामध्ये काही एखादं उत्तर चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्लीज कळवायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.